इकडे म्युझिक सिस्टीम पण आहे आणि एकदम आकर्षक असं याचं सेटिंग आहे. बघा, एकदम घरासारखंच बनवलेलं आहे. तुम्हाला चांगलं व्हेज आणि नॉनव्हेज जेवण मिळून जाईल. आणि त्याच्याशिवाय हायलाईट म्हणजे समजा स्विमिंग पूल. बघा, आज ठरवतात ना ऑफिसमध्ये की अरे आज प्लॅन बनतोय, आज कुठेतरी जायचं मस्तपैकी, तरी सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता आजच्या आज. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आता आपण आहोत ते मनोरी मार्वे जेट्टीवरती. बघा, सगळ्या बोटीच बोटी मस्तपैकी सगळ्या ठेवून दिलेल्या आहेत, कारण पावसाळी वातावरण आहे. आणि आता जेट्टीची वाट बघतोय, जेट्टी समोरच आहे, ती काय पटकन येईल. आणि आता आपण चाललो ते आज मनोरीला, मार्वेच्या साईडला उभं आहोत आणि बरेच जण सगळे वाट बघतात. बघा तिकडे परत त्याला ताई आहेत, मस्तपैकी भाजी घेऊन आहेत. तिकडे आता हे माशांच्या टोपल्या आहेत, मला वाटतं हे मासे विकून आले पण ऑलरेडी. आणि बरीचशी मुलं आहेत, ती मला असं वाटतं ट्रिपला तरी निघाली आहेत किंवा खेळायला तरी निघाली आहेत. आणि बाकी बरेच लोक आहेत. बाकी आपला हा सगळा असा मलाडचा एरिया मागे आहे आणि तिकडे आपलं मड, ते सगळं शूटिंग चालायचं. कोणी एकीकडे आपण तिथे बऱ्याच वेळा यायचो. बाकी हा मार्वेचा समुद्रकिनारा तर बऱ्यापैकी वाटतं. आणि <laughs> ज्यांना पण माहिती आहे, ॲक्च्युली मार्वे मनोरी कपल पॅराडाईज आहे. सबबमधली, वेस्टर्न सबबमधली सगळी जी कॉलेज गोईंग किड्स असतात तर ते सगळे इथे फिरायला येतात, किंवा यंगस्टर्स पण, ओके, किंवा कपल पण. सो बघा, मस्तच वातावरण आहे, पाऊस कधीही पडू शकतो आणि बरीच गर्दी आली. आता हे सगळेजण जॉबला चालले, तर ह्या सगळ्यांना आतमध्ये बाहेर, आता या सगळ्यांना बाहेर येऊ दे. आणि मग आपण आपली स्कूटी घेऊन आलो प्रेमाची, कारण आपल्याला पलीकडे जायचं, थोडं काम आहे आज. ओके, सो तिकडे आपण जाऊ. पण वातावरण तर भारी आहे आणि बघा गर्दीच गर्दी. आणि या गोष्टीवरून बरेच वाद चालू आहेत की बाबा आता बघा मुंबईमध्ये आहोत आणि मुंबईच्या जवळच आपण एवढं छोटंसं जागा आहे की दोन आयलंडला कनेक्ट करायला इथे ब्रिज बनवायचा की ही जेट्टीच ठेवायची. तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. थोडंसंच अंतर आहे, ब्रिज बनला तर it is as good as मुंबईमध्येच गेलो आपण. पण आता आपण मुंबईमध्येच आहोत मनोरी, बट प्रॉब्लेम हाच होतो की जेटीने जावं लागतं. ओके, तर चला आता पटकन जाऊया, आपली स्कूटी टाकूया, कारण बऱ्याचशा स्कूटी आता आतमध्ये जरा सुरुवात झालेली आहे. बघा, जेटीमध्ये आलेलो आहे आणि ते आता आपली स्कूटी लावलेली आहे. तर आता त्यांनी 5 रुपये घेतले आहेत आणि नंतर मग पलीकडे गेल्यावरती मग बाकी तिकीट वगैरे असतं. आणि बघा सगळा भाजीपाला ताईंनी इथेच मस्तपैकी भरला आहे. आता हा भाजीपाला मला वाटतं ते मलाड नाही तर बोरिवली मार्केटवरून घेऊन आले असते आणि ते आता तिकडे घेऊन चालले त्यांच्या दुकानात विकायला. अशा बऱ्याचशा स्कूटी वगैरे येत आहेत. आता जरा फुल होते आणि मग आपण प्रवासाला सुरुवात करूया. मनोरी कोळी ग्रामस्थ मंडळ आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आणि दूरवर तुम्हाला पॅगोडा बघू शकता तुम्ही बोरिवलीचा. ओके, सो तिकडे पण जाता येतं, चांगलं फिरण्याचं ठिकाण आहे. आणि त्याच्याशिवाय बघा काय काय ढग, फुल पाऊस भरलेला आहे, कधीही पडू शकतो. आणि आपली जेट्टी आता सुटण्याच्या मार्गावरती आहे, सुटली आहे सॉरी.
या आता तिकडे जाऊया. स्कूटी आहे इथे. सो भारीच हवा आहे आणि बघा बसण्याची वगैरे पण चांगली अरेंजमेंट आहे आणि समोरच जायचं आपल्याला. पटकन तिथून उतरू आणि नंतर मग जाऊ आपल्या डेस्टिनेशनवरती. गेलो तर आज मनोरी बीचला पण जाऊ, जवळच आहे इथून. आणि हा बघा इकडे हा मार्वेचा बीच आणि तिकडे आक्साचा बीच. जर तुम्ही मुंबईमध्ये तुम्हाला स्मॉल ट्रिप करायची असेल तर आयडियल डेस्टिनेशन आहे इकडे. या पटकन एका दिवसात मस्तपैकी फिरून वगैरे तुम्ही येऊ शकता. सो आलो आहे आता बघा मनोरीमध्ये आणि बरंचसं काम पण झालं, डिस्कशन पण झालं. ओके, आणि आज तुमच्यासाठी आता मनोरीमध्ये पण अजून एक प्रॉपर्टी आपण अवेलेबल करतो प्रगत हॉस्पिटॅलिटी थ्रू आणि एकदम ऑसम प्रॉपर्टी. आणि सगळ्यात ऑसम काय माहिती आहे, मुंबईच्या एवढं जवळ. आता कसं होतं की मी पण माझ्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर जेव्हा ना प्लॅन करतो काहीतरी, तर होतं कसं की अरे या इथून ट्रॅव्हल करून जायचं आहे 2 तास 3 तास आणि यानंतर मग काही काही जणांना बघा वीकेंडला जमत नसतं, मग वीकडेजला करायचं असतं, मग वीकडेजला काय करणार? तर अशा वेळी तर मुंबईपासून तासाभराच्या अंतरावरती आणि पब्लिक ट्रान्सपोर्टने अवेलेबल असणारी जागा म्हणजे म्हणजे सगळ्यांना एकत्र यायची पण गरज नाही, जे जे आपापल्या हिशोबाने येतील. आता समजा कोणतरी मलाड स्टेशनला उतरलं, मलाड स्टेशनवरून तुम्हाला मार्वे जेट्टीला यायचं आहे, मार्वे जेट्टीवरून तुम्हाला माहिती आहे बोटी रात्रभर चालू असतात आणि तिथून रिक्षा केली की 5 मिनिटात तुम्ही या प्रॉपर्टीवरती येऊ शकता. तर अशी कॉम्पॅक्ट प्रॉपर्टी आहे, 10 ते 12 जणांसाठी पण अवेलेबल आहे. म्हणजे 10-12 जणांचा ग्रुप तर कधी पण जमतो आणि तुम्ही वीकडेजमध्ये पण येऊ शकता, सकाळ संध्याकाळ, सकाळी या संध्याकाळी जा, किंवा तुम्ही विकेंडला तर येऊ शकता, ओव्हरनाईट पण येऊ शकता. राहण्याची आणि खाण्याची उत्तम व्यवस्था आहे इकडे, तुम्हाला व्हेज नॉनव्हेज चांगलं जेवण मिळणार आहे. तर या आधी प्रॉपर्टी बघून घेऊया. सो हा असा बंगलो आहे आणि बंगलोमध्ये एंटर केला गेला तुम्हाला इथे भरपूर अशी पार्किंग स्पेस अवेलेबल आहेत. म्हणजे तुमच्या मल्टिपल गाड्या आल्या ना तरी इथे छानपैकी पार्क होऊ शकतात. बघा मस्तपैकी झाडं लावलेली आहे. इथे अजून चालू आहे काम वेली वगैरे पसरवण्याचं. इथे छान असं तुळशी वृंदावन आहे, इथे छान अशी गुलाबाची झाडं आहेत आणि अशी ओपन स्पेस आहे बघा बंगल्याच्या आजूबाजूला. तर तुम्ही इकडे बसून पण आरामात तुम्हाला इथे जेवण लावून दिलं जाईल, बुफे व्हेज नॉनव्हेज, आणि तुम्ही इथे बसून जेवणाचा आनंद घेऊ शकता. सो त्यानंतर हा हॉल आहे आणि हॉलमध्ये बघा इकडे म्युझिक सिस्टीम पण आहे आणि एकदम आकर्षक असं याचं सेटिंग आहे बघा, एकदम घरासारखंच बनवलेलं आहे. हे सोफाज आहेत, ओके, आणि तुम्हाला याच्यामध्ये मॅट्रेसेस पण मिळून जातील. इथे डायनिंग टेबल आहे, तर याच्यावरती बसून पण तुम्ही आरामात जेवू शकता. आणि त्याच्याशिवाय इथे किचन पण आहे, ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला जेवण गरम वगैरे करून मिळेल छानपैकी, ओके. आणि हा इथे एक बेडरूम आहे आणि हा बघा स्पेशियस असा बेडरूम आहे, याला वॉशरूम आहे, अटॅच वॉशरूम, ओके. आणि इकडे तुम्ही बघू शकता अजून एक आहे बेडरूम. तर इथे पण आरामात थोडा आता बेडरूम शिफ्ट जरी केला तरी आरामात 4 जण कॅपॅसिटी आरामात राहू शकते, 4 जण इथे. आणि याच्यासाठी एक कॉमन वॉशरूम पण आहे इथे, हा बघा. आणि किचन तर आहेच, ओके. 4 जण इथे, 4 जण इथे आणि 6 जण इथे, ओके. सो एक 12 ते 15 लोकांची कॅपॅसिटी आरामात बिल्डअप होऊ शकते. कॉम्पॅक्ट आहे. तुम्ही 10-12 जण असेल ना तरी स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा.
तुम्हाला चांगलं व्हेज आणि नॉनव्हेज जेवण मिळून जाईल. आणि त्याच्याशिवाय हायलाईट म्हणजे समजा स्विमिंग पूल. बघा, छान असा कॉम्पॅक्ट स्विमिंग पूल आहे. पाणी नाही आहे, पाणी भरायचं आता सध्या. ओके, सो पाणी त्यांनी क्लीन करायला घेतलं, तर आता पाणी भरतील वगैरे. आणि मग एकदम आयडियल आहे 10-12 जणांच्या ग्रुपसाठी. तुम्ही इथे बसून पण मस्तपैकी ड्रिंक करू शकता. ओके, इथे पण मस्तपैकी सेटिंग आहे. समोरच किचन आहे, तर तिथून तुम्हाला गरमागरम जेवण मिळून जाईल. आणि याच्याशिवाय या प्रॉपर्टीला छानपैकी असं ना टेरेस पण आहे. आणि बघा, इकडे पण अशी स्पेस आहे. असं छान एकदम ओव्हर साईज अशी प्रॉपर्टी नाही आहे. ओके, कमीत कमी जागेमध्ये छानपैकी इथे बसा, मस्तपैकी रिलॅक्स करा मित्रांबरोबर, फॅमिलीबरोबर. ओके, आणि वरती पण एक जेवणासाठी स्पेस आहे, तर तिथे पण तुम्ही बघू शकता एक 10 ते 12 जण आरामात बसून मस्तपैकी जेवण जेवू शकतात. आणि चांगल्या पद्धतीचं, चांगल्या क्वालिटीचं व्हेज नॉनव्हेज जेवण तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे. ओके, ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, चांगल्या क्वालिटीचं जेवण. ओके, आणि तुम्हाला इथे नॉनव्हेज म्हणजे चिकन पण मिळणार आहे आणि फिश पण अवेलेबल होणार आहे. कशी वाटली तुम्हाला ही प्रॉपर्टी? आणि प्रगत हॉस्पिटॅलिटी थ्रू आपण नेहमीच अशा वेगवेगळ्या प्रॉपर्टीज तुमच्यासाठी घेऊन येत असतो, तर त्यातीच अजून एक प्रॉपर्टी घेऊन आलो आहे मुंबईच्या जवळ. म्हणजे तुम्ही आज ठरवतात ना ऑफिसमध्ये की अरे आज प्लॅन बनतोय, आज कुठेतरी जायचं मस्तपैकी, तरीसुद्धा तुम्ही इथे येऊ शकता आजच्या आज. कारण कसं आहे की बाबा तुम्ही तिकडून निघालात मालाडवरून, आलात रिक्षाने मार्वेला या, मार्वेवरून जेटी पकडा. रात्री I think 11-12पर्यंत जेटी चालू असते आणि त्यामुळे एक एक करून जरी आलात तरी हरकत नाही. तिथून काय वॉकेबल अंतर आहे ॲक्च्युली, म्हणजे 1 किलोमीटर पण अंतर नाही. पण जर तुम्हाला रिक्षा करायची असेल तर रिक्षा करा, नाहीतर तुम्ही चालत पण इथपर्यंत येऊ शकता मार्वे मनोरी जेटीवरून. तर त्याच्यामुळे एकदम आयडियल आहे. सकाळी पण अर्ली मॉर्निंगच जेटी स्टार्ट होते, त्याच्यामुळे तुम्हाला लवकर ऑफिसला जायचं असेल तरी तुम्ही जाऊ शकता. कोणाला रात्री पार्टी करून घरी जायचं असेल तरीसुद्धा तुम्ही जाऊ शकता. सो मल्टिपल ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आणि जसं तुम्हाला म्हटलं, इथे व्हेज, नॉनव्हेज, चिकन आणि फिश हे पण ऑप्शन तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. फिश पण तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार आहे आणि ते पण अनलिमिटेड आहे. तर त्याचे वेगवेगळे पॅकेजेस आहेत, तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा आणि त्याच्याबद्दल तुम्ही अधिक माहिती जाणून घ्या. आणि बाकी आता आपण परत निघूया. जरा उशीर झाला आहे मला. ओके, कारण अजून एक जरा काही जण घरी येतात भेटायला मला, तर मग त्यांना पण भेटायचं आहे. तर आता पटापट निघूया मनोरीवरून डायरेक्ट दहिसरला जायला. चला. सो परत एकदा जेटीमध्ये बाईक टाकली आहे. सो 25 रुपये लागतात हा बाईकने असेल तर. माणसाचे 15 आहेत आणि 10 आणि प्लस 5 यांना द्यावे लागतात. म्हणजे 30 रुपयामध्ये तुम्ही इकडून तिकडे जाऊ शकता, 30 रुपये तिकडून इकडे येऊ शकता. आणि जर नुसतं तुम्ही नुसते विदाऊट कार येत आहे, विदाऊट बाईक येत आहे, रिक्षाने येत आहे तिथपर्यंत, तर मला असं वाटतं मग 15-15, 30 रुपयातच जाऊन येऊ शकता. आणि इथून तर ते आता मी तुम्हाला जे दाखवला विला, तर तो तर एकदम वॉकेबल अंतरावरती आहे. ओके, 750 मीटर आहे. ओके, एवढं तर माणसं चालू शकतात. पण तरीसुद्धा जर तुम्हाला रिक्षा करायची असेल तर तुम्ही रिक्षा पण करू शकता. एक 60 रुपयामध्ये तुम्ही डेस्टिनेशनवरती पोहोचू शकता. ते बेसिक भाडं आहे. चला, परत एकदा प्रवास आपला मार्वेकडे.
सो पहिल्यांदा तर अहमदाबादमध्ये जी दुर्घटना झाली ना, तर त्याच्यामध्ये ज्या पण व्यक्ती देवाघरी गेल्या ना, तर त्यांना आपल्याकडून सगळ्यांकडून श्रद्धांजली. आणि काल मी मनोरीवरून परत आलो आणि त्यानंतर मग अगेन कामामध्ये बिझी होऊन गेलो. पण जो मनोरीचा बंगला तुम्हाला दाखवला, तुम्ही आता त्या बंगलोमध्ये तुमच्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर राहायला येऊ शकता. आणि त्याचे जे पॅकेजेस आहेत ना, तर ते पण युनिक आहेत. ओके, म्हणजे जर तुम्ही विकेंडला येता ना, तर तुम्हाला 2200 आणि 2000चं पॅकेज, म्हणजे नॉनव्हेज असेल तर 2200, व्हेज असेल तर 2000. जर तुम्ही 1 वाजता चेक इन करताय तर दुपारचं जेवण मिळणार तुम्हाला, संध्याकाळचं चहा बिस्किट्स, रात्रीचं जेवण आणि सकाळचा परत मॉर्निंग ब्रेकफास्ट. किंवा तुम्ही 5 वाजता पण चेक इन करू शकता, म्हणजे रात्रीचं जेवण, सकाळचा ब्रेकफास्ट आणि दुपारचं जेवण. सो असं काहीसा त्याचा प्लॅन असणार आहे. त्याच्याशिवाय तुम्ही ओव्हरनाईट पण तिथे येऊ शकता, तुम्ही वीकडेजमध्ये येऊ शकता, तुम्ही डे पिकनिक पण करू शकता. कारण कसं आहे की जी प्रॉपर्टी आहे ती मुंबईमध्येच आहे, मनोरी तर मुंबईमध्येच येत आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी पण तिथे परत येऊ शकता. किंवा तुम्ही ऑफिसवरून आलात, म्हणजे 6, 6:30ला ऑफिस सुटलं, त्यानंतर मग 7:30 8पर्यंत पोहोचलात, मस्तपैकी जेवलात, मस्त हँगआउट केलात स्विमिंग पूलमध्ये तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर आणि सकाळी ब्रेकफास्ट करून तिथून निघालात पण. सो ते सुद्धा पॉसिबल आहे. ओके, सो युनिक प्रॉपर्टी आहे आणि प्रगत हॉस्पिटॅलिटी थ्रू तुमच्यासाठी ही प्रॉपर्टी आता घेऊन येतोय आपण. तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा आणि बुक करा. बाकीचे सगळे डिटेल्स तुम्हाला कॉलवरती मिळून जातील. आणि त्याच्याशिवाय म्हणजे अजून एक गोष्ट होती ती मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी ती शेअर करणं तुमच्याशी भाग आहे, कारण गेल्या 8 वर्षापासून आपला हा ब्लॉगिंगचा प्रवास चालू आहे तुमच्याबरोबरच आणि कुठे ना कुठेतरी मला असं वाटायला लागलं आहे की त्याच्यामध्ये थोडासा ब्रेक घेण्याची गरज आहे. म्हणजे मी ब्लॉगिंग पूर्ण बंद नाही करत आहे, ओके, पण मी ते कमी करतोय. ओके, आणि तुमच्या भेटीला येणार आहेत ते मिनी ब्लॉग. ओके, सो याचं रिझन सोपं आहे, कारण आज जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा मी फक्त ब्लॉगिंग करायचो, पण आज आपला जो सगळा कार्यभार आहे तो वेगवेगळ्या क्षेत्रात आहे. रिअल इस्टेटमध्ये आहे, हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात आहे, ॲग्रोमध्ये आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय म्युच्युअल फंडचं तर मी नेहमीच करत आलो आहे माझ्या क्लायंटसाठी आणि अजूनसुद्धा अजून एक व्हेंचर छोटासा प्लॅन करतो आहे. ओके, सो पण आताचे जे एक्झिस्टिंग व्हेंचर आहे तर त्याच्यामध्ये जेवढा बिझी झालेलो आहे आणि ते तुम्ही माझ्या सोशल मीडियावरती बघताच आहे. रिअल इस्टेटमध्ये आपल्याकडे आज पालघरमध्ये म्हणजे डहाणूमध्ये वेरियस प्रॉपर्टीज अवेलेबल आहेत, सिंधुदुर्गामध्ये आहेत, रत्नागिरीमध्ये आहेत, रायगडमध्ये आहेत आणि हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात पण आज आपण मुंबईमध्ये पण काम करतोच आता मनोरीला. त्याशिवाय कर्जतमध्ये आपल्याकडे जवळजवळ एक 6 ते 7 प्रॉपर्टीज आहेत आणि त्याच्याशिवाय मग सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपला विला आहेच. मोस्ट प्रॉब्ली आपण गोव्यामध्ये पण एंटर करतोय, पण त्याच्याबद्दल मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेनच. पण या सगळ्या गोष्टीमुळे, कामाच्या व्यापामुळे आणि त्याचं जे मार्केटिंग आहे तर ते मार्केटिंग मोस्टली तरी ना सगळं व्हर्टिकलच चालतं. तर मला आता व्हॉइस ओव्हर किंवा व्हर्टिकल रील्स याच्यावरती फोकस करणं जास्त भाग आहे आणि त्याच्यामुळे मला व्लॉग बनवणं तेवढ्या मोठ्या प्रमाणात शक्य होणार नाही आहे. म्हणजे आपण महिन्याला एक 15 व्लॉग बनवायचे, पण आता तेवढं नाही होणार. मे बी एक 8 ते 10 व्लॉग मे बी अजून काही वर्ष तुम्हाला बघायला मिळतील. और मे बी इन फ्युचरमध्ये जर तुम्ही मिनी व्लॉगला आपल्या खूप चांगला सपोर्ट दिलात तर मग तुम्हाला मिनी व्लॉगच बघायला मिळतील. सो तुमची इच्छा काय आहे, मिनी व्लॉग बघायला आवडतील की तुम्हाला व्लॉग बघायला आवडतील, तर ते पण तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि ते तुमच्या रिस्पॉन्सवरती डिपेंड राहील की फ्युचरमध्ये काय होणार आहे ते. पण आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.